नमस्कार मंडळी, मी प्रिया तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. आज आहे संडे, म्हणजे काय सगळ्यांची सुट्टी, पण आपलं काय वाढीव कामांचं दिवस असतो हा गृहिणींचा, म्हणजे काय दररोजच्या कामापेक्षा आपल्याला जास्त कामं असतात. तर आज आहे फ्रीजची बारी. फ्रिज मी साफ करावं म्हटलं, 8 दिवससुद्धा नव्हते झाले साफ करून, पण म्हटलं काय मी काय करते, प्रत्येक वेळेस बाजार आणला ना मग त्या दिवशी फ्रिज साफ करत असते. म्हणजे वेळच्या वेळी केलं ना जास्त खराब पण होत नाही, आणि जास्त दिवसातून केलं ना तर मग ते खराब होतं, जास्त वेळ पण लागतो करण्यासाठी. त्यामुळे आठवड्यातून एकदा तरी फ्रिज हे साफ करायचंच. तर मग मी काय केलं, होत्या नव्हत्या तेवढ्या शिल्लक वस्तू ना बाजूला काढून घेतल्या, कारण बाजार तर संपत चालू होता, फ्रीजमध्ये काही राहिलं नव्हतं. आणि छान असं संपूर्ण पुसून घेतलं आणि जे भाज्या ठेवायचं आहे ना खालचं ते ना फक्त धुवून घेतलं. बाकीच्या काचा वगैरे ते एवढ्या खराब नव्हत्या, पण त्या फक्त ओला कपडा करून पुसून घेतल्या, नंतर कोरड्या कपड्याने पुसून घेतल्या. बाकी सगळं सामान बाहेर काढून ठेवलं. आता छान असं कोरड्या कपड्याने पुसून घेतलं ना, वरती जो बर्फाचं पाणी गळतं ते सुद्धा व्यवस्थित पुसून घ्यायचं, नाही तर मग तेच पाणी खाली येतं पुन्हा फ्रिज खराब होतं. ही बघा, ही मागच्या 15 दिवसापूर्वीची कोथिंबीर आहे, कोणाला वाटणार पण नाही एवढी ताजी ही कशी ठेवली. त्याचीसुद्धा टिप मी लवकरच तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि आता ही मी ठेवून देते. आता संपूर्ण भाज्या मी अशा पद्धतीने, काही डब्बे आहेत ना जे पार्सलचे किंवा आपण मिठाई सोनपापडी वगैरे आणतो ना त्याचे हे काही डब्बे आहेत ना, त्या डब्यामध्ये मी असं खाली टिश्यू पेपर टाकते आणि त्याच्यामध्ये भाज्या ठेवून देते. म्हणजे काय होतं नाही का, फ्रीजमध्ये ठेवलं का पाणी वगैरे सुटतं ना, तर मग ते या टिश्यू पेपरमुळे खराब होत नाही. आणि वरती पण बघा बर्फ सगळं काढून घेतला आणि नवीन पाणी भरून ठेवलं ट्रेमध्ये. पनीर आहे शिल्लक कालचं आणि काही चीज क्यूब आहे. आता हा मोठा डब्बा दिसतोय ना, त्यात मी कोथिंबीर ठेवत असते, तो व्हिडिओसुद्धा तुमच्यासोबत लवकर शेअर करेल. आणि छोट्या डब्यात दुधाची मलाई ठेवते आणि वरती दूध ठेवते आणि मलईपासून तूप तयार करते, घरातच मुलासाठी कामं येतं. आणि अशा पद्धतीने डब्यामध्ये ज्या काही भाज्या होत्या त्या मिरच्या वगैरे त्या ठेवलेल्या आहेत आणि खाली टोमॅटो आणि दुसऱ्या काही भाज्यांसाठी जागा ठेवलेली. आपण बऱ्याचशा वस्तू पण अशा फ्रीजमध्ये ठेवतो, उरलेली भाजी वगैरे ती एका साईडला. आता हे डोरमध्ये ना वरच्या साईडला सगळे जाम वगैरे बटर काय असेल ना ते ठेवते. आणि साईडला बघा खाली अंड्याचे 2 ट्रे ना, एका साईडला अंडे आणि दुसऱ्या साईडला मी अद्रक ठेवले. खाली टिश्यू पेपर टाकला आणि वरती अद्रक ठेवले, कारण त्याचा डब्बा आहे ना तो धुवायला काढलाय. आणि ह्या साईडला खालच्या साईडला नाही का काही ज्यूस वगैरे असेल आपल्याकडं किंवा काही मसाले, व्हिनेगर वगैरे, चॉकलेट्स, मी केक बनवते ना त्यासाठी चॉकलेट्स वगैरे काही गोष्टी लागतात किंवा सॉस वगैरे, त्या सगळ्या खालच्या याच्यामध्ये. आणि आता वरती फ्रीजच्या जास्त काही ठेवायचं नाही असं म्हणतात, कारण ते चांगलं नसतं. वरती मी फक्त नाही का एका डालीत की बाहेरूनसुद्धा फ्रिज पुसून घेतला आणि आपला फ्रिज मस्त असा क्लीन झालेला आहे. काही मसालेसुद्धा ठेवते, पण सध्या ते मी बाहेर काढून ठेवलेले आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल ना तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.